छत्रपती संभाजी महाराजांच्या पत्नी, छत्रपती शिवाजी महाराजांच्या सुनबाई, हिंदवी स्वराज्याच्या पहिल्या युवराज्ञी, हिंदवी स्वराज्याच्या दुसऱ्या महाराणी असे विशाल व्यक्तिमत्व आहे महाराणी येसुबाई साहेब यांचे. येसुबाई साहेब यांचा मृत्यू कधी, कुठे आणि कसा झाला, त्याचबरोबर त्यांची समाधी, त्यांचे वृंदावन कोठे आहे या संदर्भाची माहिती आपण या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. नमस्कार मित्रांनो, आपल्या swarajyacha Itihas यूट्यूब चॅनलवरती तुम्हा सर्वांचे स्वागत. तब्बल एकोणतीस वर्षांनंतर चार जुलै सतराशे एकोणावीस रोजी महाराणी येसुबाई साहेब मोगलांच्या कैदेतून सुटून हिंदवी स्वराज्यामध्ये आल्या. त्या साताऱ्याला आल्या अजिंक्यतारा किल्ल्यावरती. जवळपास एकोणतीस वर्षे आठ महिन्यांचा मोगलांचा कारावास भोगून महाराणी येसुबाई साहेब हिंदवी स्वराज्यामध्ये महाराष्ट्रामध्ये परतल्या होत्या. जेव्हा त्या कारावासामध्ये पडल्या तेव्हा त्या हिंदवी स्वराज्याच्या महाराणी होत्या. तर आता सतराशे एकोणावीसमध्ये परत आल्यानंतर त्या हिंदवी स्वराज्याच्या राजमाता होत्या. त्यांचे पुत्र छत्रपती शाहूराजे साताऱ्यावरून स्वराज्याचा कारभार बघत होते. महाराणी येसुबाई साहेब यांचा मृत्यू साताऱ्यामध्येच झाला. त्यांचा मृत्यू नैसर्गिक मृत्यू असावा, कारण काही दगाफटका किंवा इतर काही झाले असते तर त्याचा उल्लेख इतिहासामध्ये आपल्याला बघायला मिळाला असता. मात्र सर्वात मोठा प्रश्न आहे तो म्हणजे महाराणी येसुबाई साहेब यांचा मृत्यू कधी झाला, कोणत्या साली झाला? हा प्रश्न शेकडो वर्षानंतर देखील आजही अनुत्तरित आहे. काही इतिहासकारांनी महाराणींचा मृत्यू कधी झाला हे शोधण्याचे प्रचंड मोठे काम करण्याचा प्रयत्न केला, मात्र कोणीही अजून स्पष्ट मत देऊ शकलेले नाही. महाराणी येसुबाई साहेब यांचा मृत्यू कोणत्या साली झाला हे अजून देखील आपल्याला कळू शकलेले नाही. जवळपास सतराशे एकोणावीस वीस नंतर सातारा आणि कोल्हापूर यांच्यातील राजकारणामध्ये अनेक घटना घडल्या, मात्र त्यामध्ये कोठेही पत्रव्यवहारामध्ये महाराणी येसुबाई साहेबांचा उल्लेख आलेला नाही. तेरा एप्रिल सतराशे एकतीस रोजी छत्रपती शाहू महाराज आणि छत्रपती संभाजीराजे म्हणजेच सातारा गादी आणि कोल्हापूरच्या गादी यांच्यामध्ये वारणेचा तह झाला. त्यानंतर त्यांच्यामध्ये दिलजमाई झाली. त्याच्या अगोदर तहाच्या वाटाघाटी चालू होत्या व त्यात येसुबाईंचा सल्ला होता असे म्हटले जाते. वारणेच्या तहात येसुबाईंचा संबंध असल्याची नोंद समा गार्गे करवीर रियासत यामध्ये करतात. इसवी सन सतराशे अठ्ठावीसमध्ये ब्रह्मेंद्र स्वामी साताऱ्यामध्ये आले. काव्येतिहास संग्रहामधील उल्लेख पुढीलप्रमाणे.
ब्रह्मेंद्र स्वामी खमस अश्रीनाथ श्रीघाट चढवून साताऱ्याशी शाहू महाराज याचकडे आले. राजश्रीस वर्तमान कळताच सामोरे जाऊन सन्माने करून वाड्यात आणून पूजा करून तीन गाव मौजे थावडशी तर्फ परळी, मौजे वीरमाडे प्रांत कराड, मौजे आणेवाडी तर्फ कुड कुडाळ हे तीन गाव राजांनी दरोबास्त कुलुबाब कुलुकानू इनाम देऊन राजपत्रे करून दिली. छत्रपती शाहूराजे हे ब्रह्मेंद्र स्वामींचे भक्त होते. तसेच त्यांचे कुटुंबियांची सुद्धा स्वामींवर श्रद्धा होती. त्यासंबंधी अनेक उल्लेख आढळतात. येसुबाई साहेब ह्या तर धर्मप्रवण होत्या. साधू संतांबद्दल त्यांच्या मनामध्ये आदरभाव होता. त्यामुळे सतराशे अठ्ठावीस साली जर त्या हयात असत्या तर ब्रह्मेंद्र स्वामींच्या दर्शनास त्या नक्की गेल्या असत्या किंवा राजपरिवारातील इतर स्त्रियांप्रमाणे त्यांचाही कुठेतरी या संदर्भामध्ये उल्लेख आला असता. त्यामुळे सतराशे अठ्ठावीस पूर्वीच येसुबाईंचा मृत्यू झाला असावा असा अनुमान निघतो. सतराशे एकवीस बावीस नंतर येसुबाई साहेबांबद्दल कोणत्याही पत्रातून उल्लेख आढळत नाही. ज्येष्ठ इतिहास संशोधक वासी बेंद्रे यांनी सुद्धा येसुबाई सतराशे सत्तावीसच्या दरम्यान वारले असाव्यात असे मत व्यक्त केले आहे. हिंदवी स्वराज्याच्या इतिहासामध्ये महाराणी येसुबाई साहेबांचे योगदान अतिशय अमूल्य आहे. छत्रपती संभाजी महाराजांच्या वादळी कारकिर्दीमध्ये त्यांनी हिंदवी स्वराज्याचा कारभार तर बघितलाच, मात्र त्यानंतर सुद्धा छत्रपती संभाजी महाराजांच्या अमानुष हत्येनंतर ज्या प्रकारे त्यांनी स्वराज्याचा कारभार सांभाळला तो प्रशंसनीय आहे. त्यांनी घेतलेल्या धाडसी निर्णयांमुळेच हिंदवी स्वराज्य टिकू शकले हे अविवादित सत्य आहे. मात्र अशा या महान महाराणीची मृत्यूची तारीख देखील इतिहासामध्ये नोंदवली गेलेली नाही. महाराणी येसुबाई साहेब यांचा मृत्यू कधी झाला या संदर्भाची नोंद इतिहासामध्ये उपलब्ध नाही. हे आपल्या सर्वांचे दुर्भाग्यच म्हणावे लागेल. महाराणी येसुबाई साहेब यांचे वृंदावन संगम माहुली येथे शाहूराजांनी बांधले. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडल्यास लाईक करा. असेच नवनवीन ऐतिहासिक माहितीचे व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या swarajyacha Itihas यूट्यूब चॅनेलला आत्ताच सबस्क्राईब करा. धन्यवाद. महाराणी येसुबाई साहेब यांना त्रिवार मानाचा मुजरा. जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे.